हा पूर्ण चतुर्थीपर्यंत असणारा असणारा गणपती, या गणपतीमध्ये आम्ही सर्वजण सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी राहत असतो आणि गणेशोत्सव साजरा करत असतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नमस्कार मित्रांनो, saagujaan blogging चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मी आता पेण वाशीनाका येथे आलेलो आहे आणि अनंत गायकर सर यांच्याकडे जवळजवळ पंच्याऐंशी वर्षापासून बाप्पा विराजमान होत आहेत आणि तिथे आलेलो आहे. तर बघा, तर खरोखर एकदम सुंदर आणि देखणी मूर्ती त्यांच्याकडे असते. आज तिचं मी दर्शन घेणार आहे आणि तुम्हाला सुद्धा दर्शन घडवून देणार आहे. चला तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. कुठून मूर्ती घेतलेली ते?
ही मूर्ती आम्ही पेणवरून घेतली.
पेणवरून घेतली ना?
म्हणजे विक्की म्हणून एक आहेत, विक्की पेंटर म्हणून. पण मूर्ती अतिशय आकर्षक आहे. म्हणजे उपयोग म्हणजे जे मूर्तीमध्ये जे पाहावयास मिळते त्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी पाहायला मिळतात.
आहे चालेल, चला आपण बघूया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आमचा हा गायकर गणेशोत्सव आहे, ते गायकर परिवाराचा गणेशोत्सव.
हम्म.
या गायकर परिवारामध्ये आम्ही पाच भावंड. हा पूर्ण चतुर्थीपर्यंत असणारा असणारा गणपती, या गणपतीमध्ये आम्ही सर्वजण सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी राहत असतो आणि गणेशोत्सव साजरा करत असतो.
बरं.
तर मित्रांनो, आज तुम्हाला जे दिसतंय एकदम आकर्षित बाप्पा आपल्यासमोर आहे. तर नमस्कार मॅडम.
नमस्ते.
बाप्पा एवढा भारी सुंदर आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
हो. खरंच सागर, आपण आतापर्यंत खूप श्रींच्या मूर्ती पाहिल्या आहेत, देवबाप्पाच्या मूर्ती पाहिल्या आहेत, पण ही जी आकर्षित मूर्ती आहे आणि त्या बाप्पाचे सर्व अवयव म्हणजे त्यांचे चरण बघ, त्यांचे हस्त बघ, त्यांचे रेखीव डोळे बघ, जसं काही मनुष्यरूपी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पांडुरंग, मला अगदी अगदी पांडुरंग दिसतोय बघ, त्यांच्या कपाळीवर पांडुरंगाचा टिळा आहे. म्हणजे त्यांच्यामध्ये अगदी जीवित असं साक्षात्कार असा कोणीतरी माणूसरूपी बसल्यासारखा, एका राजासारखा त्याचा थाट आहे. त्यांची बैठक बघ कशी बसलेली आहे, त्यांचे जे आजूबाजूचं सर्व मांडण बघ कशी आहे. मला तरी असं वाटतंय की एवढ्या श्रींच्या मूर्तींपैकी ही मूर्ती अगदी व्यवस्थित आणि ज्यांनी घडवली आहे त्यांनी पूर्णपणे त्याच्या म्हणजे आतून मनापासून त्याला जीवित केलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे अशी श्रींची आपल्यावर सदैव ब्लेसिंग्स राहू द्यात अशी प्रभुचरणी इच्छा.
तर बघा, खूप सुंदर असा बंगला आहे. तर मित्रांनो, हरिपाठ मंडळ आलेलं आहे.
या या या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
त्र्यंबके समप्रभ. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
गणातीत जो ईश सर्व गुण
गणाधीश ईश सर्व गुणांचा.
आरंभ आरंभ तो निर्गुण.
मूलारंभारंभ तो निर्गुणा.
नमः शारदा मोदकत्वारवादा.
नमो शारदा
नमो पंत अनंत या राघव.
नमो पंतानंत या राघवा.
कैलासराणा शिवचंद्रमौली.
कैलासराणा शिवचंद्र मोळे.
फणींद्र माता मुकुटे धारी.
फणींद्र माता मुकुटे धरी.
हरे हरे जय जय राम कृष्ण. जय जय राम कृष्ण हरे.
हे वामदिया पूज संगीत मेरा हे मागे तुझे लक्ष्मी गुरुवार. हे करिय भारत अभिवादना. हे मागे पुढे उभा राही लंबाविक.
हे योगक्षेम त्याचे जाणे जड भारी. हे तुका म्हणे नाही विश्वास बळी. हे करिये भारत वासना. हरी हरी माझ्या विठोबाचा कैसा प्रेमा भाव. हरी हरी पडिय देह भाव पुरवी वासना. हे मागे पुढे उभा राहे संभाविले. हे योगक्षेम त्याचे जाणे धड भारी. हे तुका म्हणे नाही विश्वास बळी. हे पडिय देह भाव पुरवी वासना. हरी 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 आदिनाथ उमा प्रगट वे. हे तेजी प्रेम मुद्रा गोरख्या देहली. हे वैराग्य टाकला तसे माने मला. महिला वर्ग, तुम्हाला नाचायचं असेल तर यांच्यामध्ये सामील.
गायकर बंधू, त्यांच्या सर्वांच्या पत्नी, यांची सर्व मुले हे या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. तसेच ग्रामस्थ व शेजारी या हरिपाठाच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. त्या सर्वांचे गायकर सरांनी आभार मानले.